मध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त असा कढीचा छान वास सुटलेला आहे. आता पाहू शकता, आता आपली कढी तयार झालेली आहे. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण बनवणार आज आहे आपण ताकाची कढी. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहे ताक, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर. तर आता हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, ते हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आपण वाटून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ पण टाकून वाटून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढी तिखट करू शकता, पण कढी तिखट चांगली जास्त लागत नाही, म्हणून मी दोन तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत. चला वाटून घेऊया. तर आपण त्याला आता तुपाची फोडणी देऊया. तुपाची फोडणी छान लागते म्हणून तुम्हाला हवं तर तुम्ही तेल पण टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडायला लागली, याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया आपण. याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. पाहू शकता, हे असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिरची पण कापून टाकू शकता, पण मी वाटून टाकते. याच्यामध्ये आता मिरची टाकलेली, त्याला मस्त आपण आता भाजून घेऊया. हे पहा, मिरची आपली मस्तपैकी भाजून झालेली आहे. आपण त्याच्यात थोडीशी आता हळद टाकूया. ताक पाहू शकता आपलं एकदम पातळ आहे. त्याच्यामध्ये आता आपण बेसन पीठ मिक्स करून घेऊया. तर हे बेसन पीठ सगळं याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे याच्यात गाठी राहणार नाही. सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ताकामध्ये बेसन मिक्स केलेलं टाकून घेऊया. कढी आपल्याला सारखी हलवत राहायची, म्हणजे जेणेकरून ती फुटणार नाहीये. कढीला उकळी येऊ द्यायची नाहीये. बाहेर पाऊस वगैरे पडत असल्या पावसाळ्यात कढी गरम गरम प्यायला मजा येते. माझ्याकडे माझी नणंद आलेली, तिने मला कढी बनवायला सांगितली गरम गरम, म्हणून मी कढी बनवलेली आहे.
मला खूप आवडतं.
त्यांना खूप आवडते. ते बोलल्या, वैशाली तुझ्या हातची कढी बनव, तर बनवते. तर बोललं चला तुमच्याशी पण रेसिपी शेअर करूया. कढी तर सगळ्यांनाच बनवता येते, त्यात काय वेगळं काय नाही आहे. फक्त कढी फुटू नये म्हणून त्याला आपण उकळी नाही येऊ देता सारखं हलवत राहायचं. पाहू शकता.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाची फोडणी देऊ शकता आणि कोणी कोणी हळद टाकतं, नाही टाकत. तुम्हाला हवी तर टाकू शकता, साखर पण टाकू शकता. आमच्या घरात गोड आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही साखर नाही टाकलेली. भातासोबत गरम गरम कढी भात खायला मज्जा येते. खिचडी कढी मस्तच लागते, पियायला पण छान लागते. मध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त असा कढीचा छान वास सुटलेला आहे. आता पाहू शकता, आता आपली कढी तयार झालेली आहे. पाहू शकता आपल्या कढीला किती छान कलर आलेला आहे मस्तपैकी. तर आपली अशी झटपट एक पाच मिनिटात आपली कढी तयार झालेली आहे. तर कढी फुटू नये म्हणून त्याला सारखं हलवत राहायची, उकळी येऊ द्यायची नाही आहे. तर तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडली, तुम्ही बनवून पहा. पावसाळ्यात मस्त गरम गरम कढी भजी छान लागतात. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.